या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
नाही, कॉम्प्रोमाइज तर आपण करणार नाही आहे ना. राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या स्वबळावरती ही निवडणूक लढणार आहे. आम्ही जो आकडा, आम्ही जी फिगर, मॅजिक फिगर काढलेली आहे ती शंभर आणि शंभर टक्के पार होणार आहे. अजितदादांच्या कामाची पद्धत सर्वांना माहिती.
Solapur शहराकडे दुर्लक्ष करते सत्तेच्या बाबतीत. ना इथं कधी एम एल सी देते, ना कधी महामंडळ देते किंवा ना कुठलं एखाद्या कमिटी देते. मग अशा शहरामधनं एवढी मोठी अपेक्षा करणं जिथं आपण सत्तेचा लाभ दिलाच नाही आजपर्यंत, जो काय दिला तो फक्त पक्षाचा दिला, गणित सुटणार आहे का?
नाही, आता एक नाही नाही एक लक्षात ठेवा, मी राहायला पिंपरी चिंचवडला, माझा आजोळ सोलापूर, माझं जन्मगाव मोहोळ. खरं बघितलं तर राज्याचे उपमुख्यमंत्रीपद मुख्यमंत्री आदरणीय दादांनी मला सोलापूरची जबाबदारी उप किंवा सहसंपर्क मंत्री म्हणून माझी निवड केलेली. ही निवड त्यांनी करत असताना मी त्यांना आवर्जून सांगितलेलं आहे की मला माहिती सोलापूर शहराची काय तळमळ आहे, सोलापूर शहरामध्ये काय कामं करायची आहेत, सोलापूर शहरामध्ये नेमका कुठल्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आज आम्ही जर महानगरपालिकेची जी निवडणूक लढतोय, ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर बहुमत मिळालं तर हे बाकीचे तुम्ही जे आता दोन तीन प्रश्न विचारलेले ते प्रश्न मार्गी लागतील का? प्रत्यक्षात सोलापूर शहरामध्ये आज मी काम करत असताना माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता मला माहिती तो माझ्यासाठी किंवा पक्षासाठी तळमळी तळमळीने फिरतोय आणि पक्षवाढीसाठी ते लोक प्रामुख्याने प्रामुख्याने काम करतात. त्या कामाच्या जोरावरती उद्या इलेक्शनच्या निवडणुकीनंतर जे काय पद लागले किंवा जे पदं द्यायचे असतील, एखादं महामंडळ द्यायचं असेल, मंत्रिपद द्यायचं असेल, त्याचा विचार नक्कीच पक्षाच्या वतीने केला जाईल.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.